नमस्कार, आपलं एन एस नक्षत्रा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण सोळा सोमवारची कथा ऐकणार आहोत. कथा ऐकण्यापूर्वी आपण कथेबद्दल काही माहिती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळा सोमवाराची कहाणी म्हणजे भगवान शिवाला समर्पित एक व्रत असून यामध्ये सोळा सोमवार सलग उपवास करून शंकराची पूजा केली जाते, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या कथेमध्ये एका ब्राह्मणाला मिळालेला श्राप आणि अप्सरेने सांगितलेल्या उपायात तसेच देवी पार्वती आणि तिचा पुत्र कार्तिक स्वामी यांच्या कथा आहेत, ज्या या व्रताचे महत्त्व सांगतात, ज्यामुळे लग्न, आरोग्य, समृद्धी आणि सुखसमृद्धी मिळते असे मानले जाते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आटपाट नगर होते. त्या नगरामध्ये एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झालं, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोण जिंकलं म्हणून पार्वतीने गुरुवर्याला विचारलं. त्याने शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवर्याला तू कोडी होशील म्हणून श्राप दिला. तसा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गाच्या अप्सरा आल्या. त्याने गुरुवर्याला कोड्याचं कारण विचारलं. गुरुवर्याने गिरिजेचा श्राप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, घाबरू नकोस, तू सोळा सोमवारचं व्रत कर, म्हणजे तुझा कोड जाईल. गुरुवर्य म्हणाले, ते व्रत कसे करावे? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालावा व तो खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची पूजा करावी, चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढं त्याचे तीन भाग करावे. एक भाग देवाला नैवेद्य म्हणून दाखवावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणाला वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जावा, सहकुटुंबाने भोजन करावा. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरुवर्याने ते व्रत केले. गुरुवर्य चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीने गुरुवर्याला कुष्ठ हरलेला पाहिला. तिने गुरुवर्याला विचारलं, तुझा कोड कशानं गेला? गुरुवर्याने सांगितलं, मी सोळा सोमवारचं व्रत केलं, त्याने माझा कोड गेला. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागवून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केले. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लगेचच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागवून गेलो होतो आणि मग मला भेटायची इच्छा का निर्माण झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला सोळा सोमवाराच्या व्रताची माहिती सांगितली. पुढे कार्तिक स्वामीने ते व्रत केले. त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितले.
त्या ब्राह्मणानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवारचे व्रत केले. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नात अनेक देशातील राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली होती. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडीत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालीन त्याला आपली मुलगी देणार असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्मधर्मसंयोगाने ती माळ हत्तीणीने याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढं काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली होती. तसं बायकोने नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्याने मी आपल्यास प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताची माहिती सांगितली. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्ररत्न प्राप्तीसाठी हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसं तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाला. मोठा झाल्यावर त्याने आईला विचारलं की मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताची माहिती सांगितली. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरामध्ये गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कुणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावे असा त्याने विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं. तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली. राजानं त्याला आपल्या घरी आणलं. कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तोच त्या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठविला की पाच सेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तवाक्यात पाचशे रुपये भरून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रताचा भंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यांनी राजाला दृष्टांत दिली. तो काय दिली? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा श्राप दिला. पुढे दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे त्यांच्या बापाचं. आपण असं करू शकत नाही. असं जर करू लागलो तर लोक आपल्याला दोष देतील. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत मान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नंतर नगरातून हाकलून लावलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. त्या म्हातारीनं तिला ठेवून घेतले. खाऊपिऊ घातलं. पुढं काय झालं, एके दिवशी म्हातारीने तिला चिवटं विकायला पाठवलं.
देवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली. मोठा वारा आला. सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनी तिला हाकलून दिलं. तिथून निघाली. तोच एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरलेल्या होत्या. त्याच्यावर तिची नजर गेली तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून त्याने तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेने जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्ट त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याच्यावर तिची दृष्ट गेली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गोराखी आले. नासकं पाणी पाहून मागं परतले. गुरंढोरं तान्हालेली राहिली. पुढं काय झालं? एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण, कुठून आलीस म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्याने तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी जिकडे तिकडे तिची दृष्ट जाऊ लागली. ज्यात तिची दृष्ट जाई त्यात किडे पडावे, काही जिन्नसा आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्यानं विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्यानं जाणवलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्ट चांगली होणार नाही. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याला राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला सोळा सोमवारचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवारचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली. दूत चारीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा आणि प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रप्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा राजा, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं. ती तुझी स्त्री. आपल्या घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणिग्रहण करून सुखानं नांद. राजाने होय म्हटलं. गोसाव्याला जोडीनं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदानं साम्राज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठ अवताराची कहाणी. पाचा अवतीर्ण. देवब्राह्मणाचे द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. हर हर महादेव. कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.